मांडवा येथे अण्णाभाऊ साठे तैलचित्र व चौकाचे लोकार्पण सोहळा संपन्न पुसद तालुक्यातील मांडवा येथे साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तैलचित्र व चौकाचे लोकार्पण सोहळा संपन्न झालाय या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजाभाऊ इंगोले लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य संघटक हे उपस्थित होते तर प्रमुख अतिथी म्हणून भोलेनाथ कांबळे माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश धर्माळे शरद ढेंबरे सचिन खंदारे जिल्हा अध्यक्ष लहुजी शक्ती सेना सुनील वानखडे जिल्हा अध्यक्ष लहुजी शक्ती सेना नेर शंकर लांडगे कोर कमिटी जिल्हा अध्यक्ष विनोद वायदंडे जिल्हा अध्यक्ष उत्तर लहुजी शक्ती सेना किशन सेळके आनंद सुरोशे शाखा अध्यक्ष जनार्दन पोडोळे भारत खन्नारे तालुकाध्यक्ष शक्ती सेना देविदास गजभार उपाध्यक्ष शक्ती सेना मनोज गजभार राहुल हिवाळे ऋषिकेश जोगदंडे पत्रकार माणिक वायक माणिक गायकवाड पंकज देडे अलका ढोले सरपंच विजय राठोड उपसरपंच दत्तराव पुलाते पोलीस पाटील सुधाकर चव्हाण तंटामुक्ती समिती अध्यक्ष वसंता आडे इत्यादी मान्यवर व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाहीर गजानन वानखडे व संजय यवतमाळ यांचा शाहिरी जलसा झाला यावेळी विशाल घाटे नामदेव गर्डे मनोहर चव्हाण बी आर मित्रा मंडळ यांचा पुष्पगुच्छ शाल देऊन सत्कार करण्यात आला तसेच यावेळी शाहीर गजानन वानखडे व संजय यांनी विनामूल्य शाहिरी जलसा सादर केल्याबद्दल त्यांचा शाल पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशांक खंदारे यांनी केले तर आभार दिलीप आडे यांनी मानले